नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता दोन हजार चोवीस पंचवीससाठी ज्या शेतकऱ्यांनी येथे विमा काढलेला होता त्या शेतकऱ्यांना येथे पीक विमा आता मंजूर झालेला आहे. मित्रांनो, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांनी येथे ठोक पाऊल उचलले आणि शेतकऱ्यांना येथे पीक विमा येथे मंजूर झालेला आहे. आणि मित्रांनो, रक्षाताई खडसे यांच्या प्रयत्नांना यश मिळालेले आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीससाठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा येथे काढलेला होता अशा शेतकऱ्यांना पीक विमा आता मिळणार आहे. तर मित्रांनो, याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहून घेऊया. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, रक्षाताई खडसे यांच्या प्रयत्नामुळे पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना आंबिया बहार अंतर्गत खरीप दोन हजार चोवीस आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीससाठी उतरविलेला शेतकऱ्यांना पीक विमा उतरवलेला शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी विमा काढला होता परंतु बँकेद्वारे पैसे डेबिट न झाल्याने किंवा तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा पोर्टलवर रक्कम जमा न झाल्याने लाभापासून वंचित राहावे लागले, अशा शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या अथक प्रयत्नामुळे हा निर्णय शक्य झाला आहे. आणि मित्रांनो, कृषी विभागाने यासाठी विशेष पाऊल उचलले आहे. तीन मार्च ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत बँकांसाठी एक विशेष विंडो खुली करण्यात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या कालावधीत संबंधित बँक शाखांना चलनाद्वारे ही रक्कम अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. श्रीमती रक्षाताई खडसे यांनी केंद्रीय कृषी विभागाकडे या समस्येचे तक्रार नोंदवल्यानंतर विभागाने तातडीने हा निर्णय घेतला आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान झाल्यानंतरही विम्याचा लाभ नाकारला गेला होता, आ त्यांना आता न्याय मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता, ज्या शेतकऱ्यांना आता येथे पीक विमापासून वंचित केले होते अशा शेतकऱ्यांना आता येथे पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीससाठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांना आता येथे तात्काळ येथे पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.